हा हा घ्या बाई आशीर्वाद घ्या.
आशीर्वाद द्या.
जा बाई, तुम्हाला संपूर्ण आशीर्वाद आहे, सुखी समाधानाने नांदत राहा. एवढंच नसून माझ्या दुसऱ्या मित्राला संगतीने घेतो आणि बाजारात जात असतो. चला जातोय आपण, चला.
ऐका, आम्ही कोण? या शहराचे मुख्य व्यापारी. आमचा नेहमीचा व्यवसाय म्हणजे बाजारात जाऊन दह्या दुधाची खरेदी विक्री करणार. तर एकटा नाही, अजून दोन मित्र आहेत, त्यांना घेतो, मग बाजारात जातो. अरे नंदलाल,
राम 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 राम.
राम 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 राम. काय भाऊ, घरात काय करत होता?
अंडे देत होतो.
कोंबड्या कमी आहे का?
नाही नाही, किराणा दुकान आहे आपला. गिरायक आला होता, त्याला मी अंडे देत होतो.
म्हणजे गिराईक आला का? म्हटलं का तू अंडे देत होता.
हा. नाही नाही, मी काय कुत्री आहे का?
बरं, आपण दोन जमलो.
हा.
रमेश कुठे?
रमेश मग एवढा म्हातारा होतो.
तुझ्या बरोबर होता ना तो?
चला या.
अरे ना, येतो नको पाहू, तू मागे असेल का बर?
हा
कारण तुझे पाय पाय मोठे, त्याचे पाय लहान.
हा हा
तू एक पाऊल टाकतो तेव्हा त्याचे दोन पाऊल टाकावे लागतात.
हा.
मागे असेल तो आरोडी मार.
अरे रमेश, ए रमेश,
राम राम भाऊ, राम राम.
राम राम.
रमेश, घरात काय करत होता?
हा, संडास करत होतो.
घरात संडास करतो का?
तसं नाही, गाव हागणदारी मुक्त झालं, घरामध्ये शौचालयाचे काम चालू आहे भाऊ.
जे शौचालयाचं बांधकाम चांगली गोष्ट आहे. बिचाऱ्या माय मावल्या रोडावरती शौचालय बसतात, ते काही चांगलं वाटत नाही.
वाटत नाही.
आपल्यासारखे डुक्कर पोरं जर रस्त्याने गेले तर बसलेल्या महिलांना गेले की दुसरे आले की गेले की म्हणजे त्यांचं उठबट, मग त्या माय माऊलींचे हाल व्हायला नको.
Stand up, sit down, stand up, sit down, चालूच राहतो. व्हायला नको.
म्हणून प्रत्येकाच्या घरी शौचालय असणं गरजेचं आहे का नको?
मग मग
चांगली गोष्ट आहे. आणि जर उघड्यावर आता कोणी शौचालय बसलं,
बापरे, दंड आहे भारी.
दंड आहे.
मग साडेबारा रुपये.
किती घे? साडे बाराशे म्हण, दोनशे म्हण, पाचशे म्हण, काहीतरी बोल. का साडेबारा रुपये?
साडेबाराशे.
बरं असो.
मग
तुम्हाला आठवण करण्याचं कारण एकच, आपला नेहमीचा व्यवसाय.
हा, दाढी कटिंग करायचा.
हो, दाढी कटिंग. दाढी कटिंग करायला का न्हावी का?
अरे मूर्ख, आपण काय ना, आपण नावी नाही, आपण आजाम आहे.
आपण न्हावी नाही. आपण कोण आहे? नाही आणि हजाम एकच. बाजारात जायचं, दह्या दुधाची खरेदी विक्री करायची.
हा
तुम्हा दोघांना मालाची चांगली पारा घे.
मग
तुला माल ओळखता येतो? कस काय ओळखतो?
चाटून.
माल चाटून ओळखतो. तू कस काय ओळखतो?
हा मी सुंगून.
हा, वासानं माल ओळख.
आ आ आ
वासन
तुला माहितीये का भाऊ, मग आमचे नाव काय?
काय काय
आ चाट्या.
तुम्हाला मला काही घेणं देणं नाही. तुम्ही तुमचं काम करा, मी माझं काम करतो.
हो.
तुम्हाला माल ओळखायचा आहे,
मग
मग मग
खराब माल घ्यायचा नाही,
नाही
नाही ना.
आलं लक्षात?
मग
आणि याला येतं कमी ऐकू, याच्यावर लक्ष ठेव जरा.
मग मग बापरे नंदलाल, तुझं घालायचं
मशीन आणलंय ना,
का घालायचं
ते.
कानात घालायचं मशीन, कर्णयंत्र म्हणतात त्याला.
हा
ते घरी राहणार भाऊ, ते घरी घरी
काय गडबडीत निघून आला ना घरी.
मग तुला तर लय जोरात बोलावं लागत आहे, व्यवस्थित ऐकू येत आहे ना?
हा
नाही, कान ऑपरेशन करेल भाऊ.
हा
असं आहे का?
आता ते बसकले असं आले उठलं ना थोडं थोडं मग कमी जास्त.
थोडाफार प्रॉब्लेम होतो बा, असो काही एवढा प्रॉब्लेम येणार नाही.
हा हा चला
आपण चांगल्या रस्त्याने जाऊ. चला. आली आली,
आली आली आली.
आली
कोण आली?
मला संडास आली.
मी का संडासची गोष्ट करतोय का नालाय का?
जाऊ दे, बेमेल तुकलायले सकाळी आगिले सुदूर जाईस नाही.
म्हणजे बेंबेल थूक लावल्यानं काय होतं?
संडास काय पूजा साप्पा.
बेंबेल थूक लावल्यानं.
हा
अरे आली, परंतु कोण आली? रमेश, तू काय पाहिलं का?
हा तुम्ही काय धावलं का?
समोर बघ, समोर.
समोर पब्लिक आहे तिकडे, सोराट चालू आहे.
तिकडे नाही रे, मागे हो. नंदलाल, याच्या माग बघ कोण आहे.
हा हो
नंदलाल बघ,
अरे तुझ्या माग बोललो, पुढं नाही. पाय जवळ झाली, तुला सांग आमच्या मालक आलेत म्हणून. पाहिलं ना कोण आहे?
हा कोणीतरी लाल गावडी सुट्टी रे.
आलाय का? ती का लाल गावडी का?
ते का गावडी का?
ती गावडी नाही.
ते गावडी नाही, कोणाची तरी लाल गाय आहे.
कोण आहे? हो गाय. गाय आणि गावडी एकच. तिला गवडण म्हणतात, गवडण.
गवडण म्हणजे म्हटलं का लेडीज हे.
गवडण म्हणजे बाई. अरे गवडण बाई लेडीज स्त्री वुमन औरत नारी महिला सर्व एकच.
हा एकच तुम्ही बोलणार ते वन्स फोर
काय बोललो मी? मी काय बोललो? गवडण बाई लेडीज स्त्री वुमन औरत नारी महिला सर्व काही एकच.
एकच यमकोचा नाता देंगा तिसका.
काय मूर्ख, नालायक, बेशरम.
मूर्ख, नालायक, व्यसन,
बेसन नाही, बेशरम.
बेशरम.
मी काय बोललो याला समजलं नाही.
समजलं नाही पण मला उमजलं नाही.
तुला समजलं? समजलं नाही. अरे मी काय बोललो? गवडण बाई लेडीज स्त्री वुमन औरत नारी महिला सर्व काही एकच.
या का लेंडा कोचा नाटका तेडका पोचका
काय बोललो? तो मूर्ख आहे, बेशरम आहे, नालायक. बाई जवळ जा, तिला सांग आमच्या मालक आलेत म्हणून माल घ्यायचा आहे. नमस्कार करून पद्धतशीर जा.
हा
गेला का?
हा हा तुम्ही आईच्या फाटल्याला गोदड्या.
आला का? काय सांगितलं? माझ्या आईच्या पाट्यांचा धडा सांगतो का? लवकर जा.